तुम्ही गावातून फिरताना सकाळी सकाळी नमस्कार घातला ना, तुम्हाला रिटर्न काय येईल? नमस्कार. आणि सकाळी सकाळी घरातून निघलात आणि शिव्या सुरू केल्या ना, रिटर्न काय येतील? ब्रह्मांडाचा नियम आहे, तुम्ही जे द्याल ते रिटर्न येणार. नुसतं रिटर्न येणार नाही, ते व्याजासहित परत येतं. आपण काय देतोय बघा. तुम्ही जर लोकांना नावं ठेवत असाल ना, तुम्हाला लोक नावं ठेवणार म्हणजे ठेवणार. तुम्ही जर कोणाचं वाईट व्हावं असं तुमच्या मनात विचार येत असेल ना, तुमचं वाईट झाल्याशिवाय राहणार नाही. कोणीही असू द्यात, प्रत्येकाचं चांगलं व्हावं हा विचार जर तुमच्या मनात असेल, तुमचं चांगलं झाल्याशिवाय राहतच नाही. जळत जाऊ नका कोणावर. जळक्या माणसाचं कवा चांगलं होत नाही. दुसऱ्याची प्रॉपर्टी बघून, दुसऱ्याची गाडी बघून, दुसऱ्याचा बंगला बघून, दुसऱ्याचं घर बघून जर तुम्ही जळत असाल तर तुमचं घर कधी चांगलं निर्माण होणार नाही, तुम्हाला कधी गाडी मिळणार नाही, तुम्हाला कधी बंगला मिळणार नाही, तुमच्याकडे कधी पैसा येणार नाही. ज्याच्याकडे पैसा नाही त्यानं पैशावाल्याचा कधी द्वेष करायचा नाही. ज्याला मान सन्मान नाही त्यानं मान सन्मानवाल्याचा कधी द्वेष करायचा नाही. ज्याच्याकडे प्रसिद्धी नाही त्यांनी प्रसिद्धीवाल्याचा कधी द्वेष करायचा नाही. तुम्ही जर त्याचा द्वेष केला हे तुम्हाला कधीच मिळणार नाही. तुम्ही द्वेष त्याचा करत नसता, त्याच्या मान सन्मानाचा करत असता. तुम्ही द्वेष त्याचा करत नसता, त्याच्या पैशाचा करत असता. आणि पैशाचा द्वेष केला, पैसा तुमच्याकडे येणार नाही. का मत्सर करता कोणाचा? इतिहास साक्षीला आहे, शिवचरित्र साक्षीला आहे. जावळीच्या मोऱ्यानं मत्सर केला होता शिवबाराजांचा. एका पिढीने नाही, दोन दोन तीन तीन पिढ्यानं मत्सर केला होता. शेवटी संपावं लागलं, संपून घ्यावं लागलं स्वतःला. शिवचरित्र शिकवतं, मत्सर नका करू, चांगल्या कामाच्या पाठीशी उभा राहा, धीरोदात्तपणे खंबीरपणे उभा राहा. काय असतं गेल्यावर? आत्ता समजा माऊली, आत्ता समजा आमचा माऊली मेला, त्या बघा का मी रोज मी रोज मरतोय. एक दिवस माऊली गेला तर काय फरक पडतोय? मी रोज मरतो का नाही? प्रत्येक कीर्तनात कोण मरतोय? मी मरतोय. आत्ता समजा मी गेलो, जाऊ दे माऊली नको, माऊली मी ह्याच्या संग उद्यापासून यायचं नाही मला आता, बस. त्यांनी कर केला म्हणजे आज आज मी गेलो, माऊली नको. आता बरं वाटलं ना? आता बरं वाटलं म्हणला मला. आई समजा आता मी मेलो, बोला कोण मेलं? ते बघा, शिल्लक काय? सुप्रसिद्ध नाही, शिवचरित्रकार नाही, ट्रेनर नाही, प्रशिक्षक नाही. काय नाव असेल मला? नाव काय येईल? बॉडी. नाव काय असेल? बॉडी. संपला विषय. शिवचरित्रकार नाही, ट्रेनर नाही, सुप्रसिद्ध नाही, प्रशिक्षक नाही, वक्ते नाही, व्याख्याते नाही, शिवचरित्रकार नाही, बॉडी. बस. सगळ्यांचीच. माझी बॉडी आहे, तुमची बॉडी आहे, वाजवणाऱ्याची बॉडी आहे, कॅमेरेवाल्याची बॉडी आहे, सगळ्यांची एकाच आहे सगळ्याला. बस आहे, त्याचा अहंकार नको. माझं नाही आहे, स्वराज्य आहे. भोसलेशाही नाही, शिवशाही सुद्धा नाही. माझा राजा कधी शिवशाही म्हणला नाही, माझा राजा कधी भोसलेशाही म्हणला नाही. माझा राजा म्हणत होता स्वराज्य, तुमचं आमचं राज्य स्वराज्य, स्वराज्य आहे. आणि स्वराज्यासाठी माणसं येत होती. ए का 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 तयार झाला बाजी स्वराज्यासाठी? राजा मरुद्यात की येतो का मी? कुणासाठी? स्वराज्यासाठी. शिवा काशीद म्हणत होता, राजा मरुद्यात की येतो का मी? कुणासाठी? स्वराज्यासाठी. ए ताना म्हणत होता, राजा जाऊ द्यात की कोंडाना घ्यायला, कुणासाठी? स्वराज्यासाठी. इथं प्रत्येक जण स्वराज्यासाठी मरत होता आणि मरताना माहित होत त्याला, मी गेल्यानंतर माझ्या कुटुंबाचा सांभाळ, मी गेल्यानंतर माझ्या माघारी माझ्या लेकरा बाळाचा सांभाळ करण्यासाठी राजा आहे नव, माझ्या लेकरा बाळाला पोटाला लावण्याचं काम तो राजा करतोय. कारण त्या राजाचा विचार आहे सर्वास पोटास लावणे आहे. आणि म्हणून माणसं म्हणत होती, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आम्ही गेलो म्हणून काय बिघडलं, आमचा पोशिंदा हाय नव. म्हणून माणसं म्हणत होती, राज मरुद्यात मरुद्यात. ए काळ होता तो, माणसं मरण्याची स्पर्धा करत होती, मरण्याची. मरुद्यात राज मरुद्यात. शिवा काशीद आत्ता भेटलाय आत्ता, आणि शिवबाराजांच्या डोळ्यात डोळे घालून बोलतोय, राज मरुद्यात. शिवबा राजाला आत्ता भेटलेला शिवा काशीतला राजे बोलले, अरे शिवा आत्ता भेटलायस रे, काय जाणतोस तू आम्हाला, काय ओळखतोस तू आम्हाला? राज तुम्हासनी महाराष्ट्र ओळखतोय, तुमचं मन महाराष्ट्र ओळखतोय, तुमचं मन गडकोट ओळखताय, तुमचं मन इथली माती माती कण कण ओळखते. राज, तुम्ही मातीसाठी तुमचा जीव धोक्यात घालताय, मग आम्हालाही स्वराज्यासाठी आमचा जीव धोक्यात घातला तर बिघडलं कुठं राज? सुवर्ण अक्षरानं लिहिला जाईल एवढा तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास या महाराष्ट्राला लाभणार आहे आणि त्या इतिहासातल्या एखाद्या पानावर आमचंही नाव कोरलं जाईल राज. मरुद्यात राज, मरुद्यात. किल्ला घ्यायचा होता आता पुरंदर, आणि पुरंदरला तोफा लावायला निघाला दिलेर खान. निघाला पुरंदरला तोफा लावायला दिलेर खान निघाला. मिर्झा राजे दिलेर यांना औरंगजेबानं पाठवलंय. आता औरंगजेबाने हे दोन मुत्सदी पाठवलेत. एकटा मिर्झा राजा जयसिंग नाही पाठवला, का तो हिंदू होता. कदाचित हिंदू हिंदू एक झाले तर होऊ शकतेत ना, धर्मातले लोक एक होऊ शकतेत, जातीतले लोक एक होऊ शकतेत. आता पूर्वी नव्हते होत. त्याच्यावर संशय मिर्झा राजावर, आणि म्हणून सोबतीला पाठवलं दिलेर खान, आपला माणूस त्याच्या दृष्टीनं. सोबतीला पाठवला आणि जा, आता मात्र स्वराज्याला सुरुंग लावूनच या. बस बस बस, लय झालं त्या शिवाचं. ए ए अफजल खान संपवला बरं त्यानं, लाखाची फौज होती, लाख सव्वा लाखाची, त्यानं संपवलीये. त्यानं शाहिस्ते खान संपवलाय, बोट तोडली त्याची, शेवटी त्याची बगली बंगळुकर करावी लागली. आता मात्र जाताना दोघ जण जा आणि तिथं गेल्यानंतर सगळ्याला आपल्या बाजूनं घ्या. भोवतालचे जेवढे काही सरदार आहेत छोटे मोठे सगळे सरदार आपल्या बाजूनं घेतले. अन दिलेर खान पुरंदराकडे निघाला. मिर्झा दिलेर खानाला पुढं केलं आणि त्याच गडाच्या बाजूला दुसरा गड आहे, त्याचं नाव आहे वज्रगड. पुरंदर किल्ला पुण्याच्या आग्नेय दिशेला, आग्नेयच का का खालतवर होते गेलं का, आग्नेय दिशेला, आणि त्याच्या बाजूलाच वज्रगड. वज्रगडाची आणि पुरंदराची जी रचना आहे ती अशी आहे, पुरंदर एकटा ताब्यात घेणं शक्यच नाही. आज जर तुम्ही पुरंदरावर गेलात तर तिथं ते लष्करी वगैरे आहेत बघा, मिलिटरी वगैरे आहे. तुम्ही आज कधी गेलात तर तुमच्या लक्षात येईल. आणि खाली जे मिलिटरीचा जो एरिया आहे ना, ते आहे माचीचा भाग आहे, बुरुजाचा माचीचा भाग. प्रत्येक गडाचं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. पुरंदराची ती माची, म्हणजे युद्ध सांगताना मला ते कामाला येईल, तुम्हाला लक्षात येईल. प्रत्येक गडाला खालचा भाग जो असतो तो माचीचा भाग असतो.
आणि वरचा जो भाग असतो त्याला काय म्हणायचं? बालेकिल्ला. हा, त्याला म्हण सरपंच पण अभ्यास आहे बरं का तुमचा. कालपासून सांगतात मला हे सांगा ते सांगा. म्हणजे श्रोता म्हणजे कसलेले श्रोते ते. हा, म्हणजे श्रोता आम्हाला श्रोता भेटणं गरजेचं असतो.